पेपरमिल कामगार व पीएम सेवन मित्र परिवार तर्फे युवा नेते राहुलबाबू पुगलिया यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. बल्लारपूर पेपर मिल कामगार व पीएम सेवन मित्र परिवारातर्फे चंद्रपूरच्या आराध्य दैवत श्री माता महाकाली मंदिरात युवा नेते राहुल पुगलिया यांच्या वाढदिवसानिमित्त श्री माता महाकालीचे विधिवत पूजा करून येणाऱ्या सर्व भाविकांना मसाला भात वाटप करून राहुलबाबू पुगलिया यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. याप्रसंगी मोठ्या संख्येने कामगार उपस्थित होते. कार्यक्रमचे आयोजन आतिश अक्केवर यांनी केले. यावेळी अनिल तुंगीडवार, गजानन दिवसे, सुदर्शन पुली, रामदास वागदरकर, आशिष अक्केवार, शेखर कोतपल्लीवार, श्रीकांत पुप्पलवार, शंकर महाकाली, सतीश नेरवतला, महेश थोंबारे, सुनील दुबे, अंकुश नरलावार, विनोद दुधे, प्रकाश सिंह, राकेश तलवार, आकाश कुकडकर, वामन खडतकर, अजय नात्रगी, राजकुमारी यादव, आतिश अनेजा, आनंद सिंग, शेषराव सिडाम, कमलेश मित्ररवार, अमोल गावंडे असे अनेक कामगार उपस्थित होते.
डिसेंबर 2024ला आमचे युवा नेते श्री राहुल पुगलिया यांच्या वाढदिवसानिमित्त बल्लारपूर पेपरमिल कामगाराच्या वतीने या ठिकाणी अन्नदानाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. की चंद्रपूरची आराध्य देवता श्री माता महाकालींना नमन करून आज या ठिकाणी आलेल्या समस्त भाविकांना राहुल गांधी, राहुल पुगलिया यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही या ठिकाणी भोजन वाटप करत आहोत. पण सर्व भक्तांना विनंती आहे की त्यांनी या भोजनदानाचा लाभ घ्यावा. धन्यवाद.